पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चार तालुक्यांचे प्रमुख केंद्र असणाऱ्या भिगवण येथे आज रविवारचा आठवडे बाजार असतो. परंतु या आठवडे बाजारा दिवशी अनेक लोक या ठिकाणी आपले धान्य ख- विक्रीसाठी किंवा मासे खाण्यासाठी येत असतात, परंतु वाहतुकीची कोंडी नित्याची बाब बनलेली आहे. आपण पाहू शकता या व्हिज्युअलमध्ये मदनवाडी चौफुला येथील मी या ठिकाणी थांबलेलो आहे. त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे. अगदी मोटरसायकल जाणेसुद्धा अवघड बनलेलं आहे. त्याच्यामुळे यावरती कोणाचं नियंत्रण आहे की नाही हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित विभाग असेल यांनी तत्परता दाखवून कार्यवाही करणे गरजेचे आहे. अनेकांच्या गाड्या जाम झालेल्या आहेत, त्याच्यामुळे भिगवणजवळ येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न कधी सुटणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी इंदापूर, संतोष माने.